उद्धव ठाकरेवर आता ही स्थिती आली आहे की बाळासाहेबांच्या जे उच्चार आहे किंवा त्यांचे जे काही शब्द आहे, एआयच्या माध्यमातनं, AI टेक्नॉलॉजीच्या माध्यमातनं समाजासमोर, देशासमोर दाखवून खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचा मोठा अपमान करण्याचा एक मोठं पाप उद्धव ठाकरेंनी केलं आहे. या देशामध्ये किंवा जगामध्ये अशा कुठल्याही व्यक्तींनी बाळासाहेबांसारख्या महान व्यक्तीच्या वाक्यप्रचार किंवा त्यांचे जे काही साऊंड आहे तो साऊंड एआयच्या माध्यमातून वापरणे हे अत्यंत चुकीचं आहे. बाळासाहेब हयात नसताना त्यांचा त्या ठिकाणी त्यांची जी स्टाईल होती भाषणाची किंवा त्यांचे जे शब्दप्रयोग होते हे ते हयात नसताना केवळ राजकीय फायद्याकरता किंवा राजकीय कार्याकरता उद्धव ठाकरेंनी वापरले, बाळासाहेबांचा अपमान यापेक्षा मोठा होऊ शकत नाही. मला वाटतं हा उद्धव ठाकरेंनी बाळासाहेबांचा सर्वात मोठा अपमान केला आहे.